युट्यूब फॅमिली, एक गोष्ट माझ्या अनुभवास आली की आपलं ध्येय जेवढं मोठं असतंय तेवढ्या जास्त अडचणी, संकट आपल्या आयुष्यात चालून येत असते. खरं स्वतःचा अनुभव सांगतो तुम्हाला, लोकांचा नाही किंवा वाचलेलं नाही किंवा कुठं बघितलेलं नाही. जेवढं ध्येय मोठं तेवढं अडचणी जास्त, आणि अडचणी निर्माण करणारे दुर्दैवी म्हणून सांगताना वाईट वाटतंय, आपलेच आहे. होय, कारण आपल्या माणसांना असं वाटत आहे की ह्यांना पुढं जावं किंवा काहीतरी करावं किंवा करून दाखवावं, असं नाही. हे का पुढं जातं, हे पुढं का गेलं पाहिजे, हाय तिथं सडून मरलं पाहिजे, ही भावना आहे त्या माणसांची. तुमच्यासोबत बी तेच आहे, वेगळं नाही, विषय नाही. कितीही काही करा, पण समोर बोलायची ताकद आणि दम कोणाच्यात नाही. हे भुरटेत, हे भुरटेत, हे पाठीमागच भुकणार. तिथं काय कर, तिथं काय कर, याला काय सांग, त्याला काय सांग, आम्हाला घंटा फरक पडत नाही. कारण तुमची लायकी तुम्ही दाखवून देताय तुमच्या वागण्यातनं, तुमच्या बोलण्यातनं. तुम्ही त्या शेणातच मरणार, त्या शेणाच्या किड्यासारखं. जन्म तिथं, जगणं तिथंच, मरणं तिथंच. त्याच्यापेक्षा बाहेरची दुनिया तुम्हाला माहीत नाही म्हणून काही कळत नाही, आणि तुमची लायकी बी नाही ती जाणून घ्यायची. खरं सांगतो आज रोख ठोक, टेन्शन नाही. आपण काय आहे काय नाही आम्हाला माहिती आहे. तुम्ही विचार करून त्रास करून.